नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा. महाराष्ट्र राज्य काजू मंडळाच्या संचालकपदी कृषी अर्थतज्ञ डॉक्टर परशराम पाटील यांची नियुक्ती करण्यात आली आहे. डॉक्टर परशराम पाटील हे चंदगड तालुक्यातील गुडेवाडी गावचे सुपुत्र आहेत. सर्वसामान्य कुटुंबातून आलेल्या डॉक्टर पाटील यांनी शिवाजी विद्यापीठातून कृषी अर्थशास्त्रज्ञ डॉक्टरेट तर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातून फॉरेस्ट इकॉनॉमिक्समध्ये पोस्ट डॉक्टरेट अभ्यास पूर्ण केला आहे. केंद्र सरकारच्या अपेडा या संस्थेच्या तज्ज्ञ संचालकपदी देखील ते कार्यरत आहेत. चंदगड तालुक्यातील काजू उत्पादक, शेतकरी तसेच उद्योजकांना त्यांनी वेळोवेळी मार्गदर्शन केले आहे. काजू बोर्ड स्थापनेत देखील त्यांचा मोलाचा वाटा आहे. महाराष्ट्र राज्य काजू मंडळाच्या संचालकपदी डॉक्टर पाटील यांची निवड झाल्याबद्दल चंदगड तालुक्यातील काजू उत्पादक व उद्योजकांच्या आशा देखील पल्लवित झाल्या असून सर्व स्तरातून त्यांच्यावर कौतुकांचा वर्षाव होत आहे.